मुंबई महानगरपालिकेच्या सर्व माध्यमांच्या शाळांना आजपासून सुरुवात झाली आहे. नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी महापालिकेच्या शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम राबवलेला आहे आणि जल्लोषामध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत केलंय. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्या उपस्थितीमध्ये पोईसर बृहन्मुंबई महानगरपालिका शाळेमध्ये सकाळी विद्यार्थ्यांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. मुंबईतील बालवाडीपासून ते दहावीपर्यंतच्या सुमारे 3.5 लाख विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी 27 प्रकारचं शैक्षणिक साहित्य मोफत देण्यात आलंय.
त्याचं हवामानाचं पाहणी करण्यासाठी कलर डॉपलर लावलेले आहेत, सगळे डॉपलर. तर त्या डॉपलरवरनं आपल्याला माहिती येत असते की पुढच्या 4 तासामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहील आणि साधारणतः कुठं राहील. 100% सांगता येत नाही, पण साधारणतः कुठं राहील. तर आपल्याला कल्पना आहे की मिठी वगळता आपली नालेसफाई जवळपास 100% पूर्ण झालेली आहे. अचानक आलेल्या पावसामुळं आमची थोडीफार नियोजनामध्ये धावपळ झाली, पण आमच्या अधिकाऱ्यांनी ते नालेसफाई आता पूर्ण केलेली आहे. रस्त्यामध्ये काही ठिकाणी खड्डे आहेत, ते भरायचं काम देखील चालू आहे, पण सातत्यानं त्याच्यावरती आमचा.